अरे झाकण झुल्यावर शांत बसा, हा यांचा शब्द फेमस झालेला आहे. म्हणून सरांना विनंती आहे एक 5-10 ऐकायची इच्छा आहे ना सरांचं? जमलं, ओके, बहुमत आहे तुम्हाला. सरांचं 10 मिनिटं एक मार्गदर्शन होईल तरुणांना, आपण शांतचित्ताने श्रवण करायचंय. शालिक भाऊ वर या.
आपण सर्वांना विनंती, आपण सर्वांनी शांत बसा. आपले सर्वांचे लाडके आणि लाखो तरुणांचे प्रेरणास्थान विठ्ठलजी कांगणे सर या ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे. तरी 10 मिनिटं आपण सर्वांनी शांत बसा ही विनंती. सरांना विनंती, आपण या ठिकाणी प्रबोधनपर 2 शब्द आणि 10 मिनिटं जास्त नाही, पण 10 मिनिटं तरी आपण आपलं प्रबोधन करावं ही विनंती. या.
नाही नाही, बरोबर आहे, चुकीन बसलाय तू. कारण रिसोड सारख्या शहरामध्ये कार्यक्रम आहे आणि त्याला कळलं लई दिवसांनी ती बी दिसली तर चुकीन आलेला कार्यक्रम पुढं आहे. वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम आहे. दुखायले म्हशीचं इंजेक्शन वघारील नको, सहज मला उभं केलंय. आणि म्हणून <clears throat> महाराष्ट्राच्या हा ए ते दिसते रे झाकण झुले हो. पाप प्रबोधनाच्या विचाराची जी काही धुरा आहे, जी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम ज्या सध्याच्या काळामध्ये संत परंपरेने केले आहे. मी गावागावात प्रत्येक ठिकाणी म्हणत असतो की जोपर्यंत खेडेगावामध्ये पटका, धोतर, नेहरू शर्ट आणि जी डोक्यावरली टोपी आहे तोपर्यंत त्या गावातले संस्कार टिकणार आहेत. कारण एकदा ही पिढी गेली तर आमच्या दलिंदराला हरिपाठ पाठ नाही. मग त्याच्यानंतर फक्त मृदुंगचार्य राहतील, घरच्या घरी वाजवावं लागेल, कीर्तनकार राहील, बायकोलाच kirtan करावं लागेल. आणि साठे महाराज नेहमी म्हणतात किंवा मास्तराची बायको म्हणती मला काही शिकू नका. तसं प्रत्येक ठिकाणी सांगायचं तात्पर्य एक आहे बाबा की वारकरी संप्रदाय हे करत असताना इथं बसलेल्या तमाम लेकरांना विनंती आहे की या जगामध्ये तीन लोकांची इज्जत आहे. एक तर आपल्याकडं मालमत्ता पाहिजे, त्याला या विचार मंचावर बोलितात.
दुसरी गोष्ट, आपल्याकडे सत्ता पाहिजे, त्याला या विचार मंचावर बोलवतात, नाहीतर आपल्याकडे बुद्धिमत्ता पाहिजे. मालमत्ता, बुद्धिमत्ता आणि सत्ता या तीन लोकांचं विचारपीठ असते. म्हणून जर आपल्याकडे बुद्धिमत्ता असेल तर बुद्धिमत्तेच्या भरोशावर मालमत्ता बी आणता येते, सत्ता बी आणता येते. इथं बसलेल्या तमाम पोरांना विनंती करतो, मी कालच एका कार्यक्रमात म्हणलो की बाबा आपल्याला आपल्या आईवडिलांसाठी काहीतरी करायचंय. हे मी नेहमी का म्हणतो की जेव्हा मी काही स्वतःला सिद्ध केलं पण ते पाहायला मायबाप नव्हते, नाहीतर मी तर म्हणत होतो की जर माझे मायबाप जिवंत असते तर त्या KGF सारखं मी 15 दिवस हेलिकॉप्टर किरायानं आणलं असतं आणि मायबापाला गावाच्या वरती फिरविलं असतं. <clears throat> मुद्दाम केलं असतं ते मुद्दाम, कारण मी मुद्दाम लोकायला त्रास द्यायला जन्माला आलेलो आहे. मायच्यान केलं असतं मुद्दाम, लोकांचे पापडं उडव, लोकांचे कपडे उडव, हे मुद्दाम केलं असतं. म्हणून मेन गोष्ट काय माहितीये का, जीवन जगत असताना इथं तमाम तरुणांना सध्या पोरगा आमचं डिप्रेशनमध्ये, टेन्शनमध्ये आहे. आणि मुळात माझा कार्यक्रम हा 35च्या पुढच्या लोकांसाठी नाही. सध्या जे शेफारलेले आहेत ते 18 ते 35 मधले, आणि त्याला ठीक करण्यासाठी कुठंतरी बोलावंच लागते. पण पहिल्यांदा मायबापांनी एक विनंती आहे की जी वरची पिढी आहे ते डायलॉग का ती सध्याची पिढी बिघडलेली आहे. आम्हाला धुरे करायचं तुम्ही शिकवलं का आम्ही शिकलो? धुरे करायचं तुम्ही शिकवलं का नाही? आणि म्हणून पहिल्यांदा हा भारत माझा देश आहे, इथं मायबापांना एक विनंती करतो, तुमचं पोरग म्हणून सांगायलो, मायचान हप्त्यातून एकदा पोराला हाना, त्याची गलती असो नसो, आई शपथ सांगायलो, तुमचं पोरग म्हणून सांगायलो, हप्त्यातून एकदा पोराला हाना. बापानं वार ठरवा, वेळ ठरवा, रविवार दुपारी 2 बापाचा पोराला कॉल गेला पाहिजे, I am coming, you just ready. कधी बाप विसरला तर पोरानं बापाला कॉल करायचा, पप्पा I am ready, why are you not coming, तुम्ही काहून येईनात? कळलं का? विनंती आहे, काळ बदललेला आहे. आपलं पोरग कोणाच्या संपर्कात आहे, ते कोणाला आदर्श म्हणाले. आजकाल गुन्हेगारी प्रवृत्तीकडे चालना देणाऱ्या गोष्टीला जर आपलं पोरग मानत असेल तर मायबापांना पोरग म्हणून सांगायलो, हप्त्यातून एकदा हाना. आणि तुम्हाला वाटलं काहून हाणायचंय, तर बापानं घरात जाताना पोरग रस्त्यावर दिसलं, फाडकन त्याच्या होपकाटात हाना. पोरग तुमच्याकडे रागान पाहिल. बापान घरात पाणी पेलं, घरातून बाहेर पडले, पुन्हा त्याच्या तोंडावर एक झापड हाना. पोराने विचारलं काहून, पोराने एकच डायलॉग हाणायचा बापानं, काहून बिहून काहीच नाही, तेरा बाप अभी भी जिंदा है. म्हणजे आपल्या पोरावर धाक ठेवण्यासाठी, आपल्या पोरांच्या या वागण्यामध्ये बदल करण्यासाठी कोणाचं तरी दर्पण पाहिजे. जुना काळ शाळेतला आठवा, अरे काय मारलं मास्तरानं आपल्याला, मरेतक मारलं. आणि आजकाल पोरगा 11वी 12वीला गेलं की त्याच्या डोक्यात ती फिल्म इंडस्ट्री तयार व्हायली. त्यानं पिक्चर पाहिलेला, हे इकडून चाललंय, ती तिकडून आणली, दोघाचे रजिस्टर धडकले, खाली पडले, बापा यानं उचलून दिले, याचा बाप हिलन, ह्या बापाला तेवढंच काम होतं केळ्या. हे वांधे आपल्याला सुधारायले कुठून? अरे परिवर्तन करायचंय, परिवर्तन करण्यासाठी आवर्जून सांगालो, आज हे kirtan आहे इथं, हे का परिवर्तन करायचं? आज हे kirtan आहे, kirtan झाल्यावर आपला बाप कुठतरी पैदल आला असेल, कोणाचा बाप मोटरसायकल आला असेल, कोणाचा बाप या ठिकाणी लांबून एसटीन आला असेल. या ठिकाणी आपल्या बापाच्या अंगातले कपडे आहेत, आपल्या बापाच्या पायातली असणारी चप्पल आहे. या ठिकाणाहून kirtan झाल्यावर मोठमोठ्या गाड्यामध्ये लोक येतील, पण आपल्या बापाच्या पायातले कपडे पाहिले, आपल्या बापाच्या अंगावरला फाटलेला रुमाल पाहिला, आपल्या बापाला इथला श्रीमंत गाडीवाला घोडीवाला आपल्या बापाला कोणी लिफ्ट देणार नाही किंवा म्हणणार नाही तुम्हाला फाट्यापर्यंत सोडतो, त्याचे आडवे येतील बापाचे कपडे. आणि म्हणून आपलं काम आहे, हेच वय आहे, चला जिथं लात मारली तिथं पाणी काढता आलं पाहिजे. एक काम आपल्याला करावं लागल, नोकरी प्रशासनामध्ये का जावं लागल? हरिपाठ कीर्तनामध्ये जा, तो आपला संप्रदाय, ती वारकरी परंपरा आहे. पण प्रत्येकच कीर्तनकार झाल्यावर होईल का? प्रत्येकच मृदुंग वाजल्यानं होईल का? आणि म्हणून आपल्याला प्रशासकीय सेवेत जाऊन स्वतःचं अस्तित्व आपल्याला बदलावं लागेल. का बदलायचं? अरे या ठिकाणी kirtan झाल्यावर आपल्या बापाला 2 मिनिटं ह्या गाडीहून कोणी फाट्यापर्यंत नेऊन सोडणार नाही. आपल्या गावातून लाखो गाड्या फाट्यापर्यंत जातात, मात्र आपल्या बापाच्या कपड्याकडे पाहून, आपल्या मोठ्या बहिणीचं लग्न कुठं झालंय पाहून, आपल्या बापाच्या पायातली चप्पल पाहून आपल्या बापाला साधं फाट्यापर्यंत कोणी नेऊन सोडत नाही. मग आपलं काम आहे, आपण तरुण आहेत ना, वो दरिया है क्या जिसमें नहीं रुवानी है ना, आपण तरुण आहेत ना, आपण तरुण असल्यावर आपल्याला तो राग आला पाहिजे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे, परिस्थिती बदलायची म्हणल्यावर आपल्याला राग आला पाहिजे, त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून एक काम करायचं, नोकरी लागलो पाहिजे, पहिला पगार आला पाहिजे. आपण एकदाच गाडी विकत घेणार नाही, गाडी किरायान करायची. आपल्या बापाला फाट्यापर्यंत पैदल जावं लागलं, आपल्या बापाला कोणी नेऊन सोडलं नाही, मग आपलं काम आहे ती गाडी किरायान करायची, त्या गाडीला गावात फाट्यापाशी बोलवायचं, आपल्या बापाला फोन करून फाट्यावर बोलवायचं, आपल्या बापाला गाडीत बसवायचं, पुढच्या सीटवर आपला बाप बसला पाहिजे, मागल्या सीटवर आपण बसलो पाहिजे, बाजूला ड्रायव्हर बसला पाहिजे, आपल्या बापाचा हात ॲमरसवर असला पाहिजे. गर्दीच्या ठिकाणी जिथं kirtan चालू आहे, ज्या ठिकाणी मंदिर आहे, ज्या ठिकाणी पार आहे, त्या ठिकाणी आपली गाडी आली पाहिजे. फटकन आपण मागल्या दर्जातून खाली उतरायचं, पुढचा दरवाजा उघडायचा, आपल्या बापाचा पाय खाली पडला पाहिजे, रपकन आपण आपल्या बापाच्या पाया पडायचं. ज्या गावातल्या लोकांनी आपल्या बापाला मोटरसायकलवर नेलं नव्हतं, त्याच गावातल्या लोकांनी सन्मानानं आपल्या बापाकडे पाहिलं पाहिजे. ते करण्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागेल, ते करण्यासाठी तुम्हाला मोठं व्हावं लागेल. वारकरी संप्रदायामध्ये मी आवर्जून सांगतो, महाराज लोकांनाही सांगत असतो की बाबा यांना थोडं शिक्षणाचं महत्व कळणं गरजेचं आहे. पण पहिले मायबापांना एक कळकळीची विनंती आहे, तुमच्यामध्ये प्रेम असणं गरजेचं आहे.
तुमच्या दोघांमध्ये एकोप असणं गरजेचं आहे. तुम्ही एकमेकाला समजून घेणं गरजेचं आहे. संसार म्हणजे रथाच्या गाडीचे दोन चाकं आहेत, ते बॅलन्सिंग चालले तर संसार चालतो. नवरा या नात्यानं आपलं चुकलं, मोठ्या मनानं बायकोला माफी मागता आली पाहिजे. बायकोचं चुकलंय, मोठ्या मनानं माफ करता आलं पाहिजे. पण सध्या ज्याचा त्याचा प्रॉब्लेम काय, वजन 20 किलो आहे आणि ॲटिट्यूड 50 किलोचा आहे. उचलून ठेवता आले त्याला, पण ते कुठून डायलॉग शिकले, काय बोलले काय माहीत. कोणालाच कोणाला नको आहे. प्रत्येकाला वाटायले <clears throat> मी काहीतरी वेगळा आहे, मी काय ऐकू. इथं नवरा बायकोंना विनंती करतो, मायबापांना विनंती करतो, पहिल्यांदा तुमच्यामध्ये प्रेम असावं, घरामध्ये सात्विकतेचं वातावरण असावं. त्याचा परिणाम लेकराच्या अभ्यासावर पडतो. लेकरं मोठमोठी स्वप्ने पाहतात, सर्व काही करतात, ते लेकरं इतरांच्या लेकरांसोबत तुलना करतात, पण त्यासाठी कारणीभूत प्रेरणा आपले मायबाप असतात. आणि कीर्तनात आलोत आपण, हिंदू धर्मात आहेत, पहिले एक काम करायचं, उद्यापासून आपल्या मायबापाच्या पाया पडायची सवय लावायची. पहिलं काम ते करायचं. बंद किस्मत की कोई ताली नहीं होती, सूखी उम्मीदों की कोई डाली नहीं होती, जो झुक जाते हैं माँ बाप के चरणों में, उनकी झोली कभी खाली नहीं होती, उनकी झोली कभी खाली नहीं होती. तेवढं तरी काम करायचे. पण मायबापांना विनंती आहे, बायकोचं चुकलं मोठ्या मनानं माफ करा, नवऱ्याचं चुकलं त्याचीही चूक बायको या नात्यानं पदरात घ्या. पण वांदे काय व्हायलेत, एक जण डॉक्टरकडे गेलं आणि डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरला म्हणलं माझ्या बायकोला ऐकू येईना. डॉक्टरनं विचारलं लग्नाला किती वर्ष झालीत? यानं सांगितलं 10 वर्षे. डॉक्टर म्हणला 10 वर्ष झाल्यावर बायको कशाला ऐकल, नवीन नवीन कार्यक्रम भारी असते. 10 वर्ष झाले म्हणले बायको कशाला ऐकल. पण डॉक्टर माझ्यासारखा हुशार होता, ते म्हणले एक काम कर, मी एक टेप देतो, तू या बायकोला कुठून कुठपर्यंत ऐकू येत नाही एकदा मोजून आण. हे टेप घेऊन घरी गेलं, गलीतूनच बोंबललं, अगं भाजी काय केली? दरवाजाचं दार उघडलं, हे मधात गेलं, मधात गेलो हॉल गेलो, हॉलमध्ये गेलं आणि हॉलमधून बोंबललं, अगं भाजी काय केली? बायकोचा आतून आवाज आला नाही. यानं खिशातला टेप काढला, डॉक्टरनं सांगितलं होतं मोजून आण. डॉक्टरला काय म्हणलं होतं, माझ्या बायकोला ऐकू येईना. किचनच्या दरवाजेपाशी गेलं, तिथून बोंबललं, अगं भाजी काय केली? तरी बायकोकडून आवाज आला नाही. किचन मध्ये गेलं, तिथून बोंबललं, अगं भाजी काय केली? तरी तिचा आवाज आला नाही. तिच्या मागून गेलं आणि कानात जोरात बोंबललं, अगं भाजी काय केली? ती उलटी फिरली, याच्या कानाखाली एक झापड हाणली. मुडदे अर्धा तास झाले म्हणे सांगायले भाजी आलूची केली. डॉक्टरकडे गेल्यावर कळालं या दलिंदरालाच ऐकू येत नव्हतं. आपलं चुकलंय ना, तर मोठ्या मनानं आपल्याला माफी मागता आली पाहिजे. आपलं जे चुकलंय ते मोठ्या मनानं आपल्याला माफी मागता आली पाहिजे. इथं काही 10वी 12वीचे आले असतील, काही 11वी 12वीचे असतील, काही शिक्षण घेऊ घेऊ ताना ताना तिथं आले असतील.
आणि इंदोरीकर बाबाचं kirtan म्हणल्यावर फक्त काही जण डिप्रेशन घालवण्यासाठी येतात, पण त्यांचा संदर्भ लक्षात घ्या. म्हणजे आमचा जन्म होण्या अगोदर ते प्रबोधन करायलेत, पण परिवर्तन काहीच होईना. जगातला एकमेव देश आहे जगातला आपल्या, जिथं दररोज कार्यक्रम असतो भाषणाचा, दररोज कार्यक्रम असतो प्रबोधनाचा, तरी मात्र बदलणार नाही. 12व्या शतकामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली. इथं भावाभावाचं पटणं, काही जण डायलॉग घालतात, 5 वर्ष झाले भावाच्या घराचा दरवाजा पाहिला नाही, तू माईच्या पोटात मारायला पाहिजे होता. माऊलीला ज्यांच्या आईवडिलांना त्रास झाला जलसमाधी घ्यावा लागली, ज्या समाजानं नाकारलं, वाळीत टाकलं, त्या समाजाच्या उद्धारासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी जेव्हा लेखणी हातात घेतली तेव्हा लिहिलं काय? अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. काय लिहिलंय? अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. इथं आपल्या 2 लोक पोरीच्या लग्नाला वाढायला आले तर आपण लक्षात ठेवतो, भाऊ मदतीला नाही आला तर आपण लक्षात ठेवतो. मग त्यांनी ज्या समाजाने नाकारलंय, ज्या समाजाने त्रास दिलाय, त्याच्यामुळे जिवंतपणी मायबापाला जलसमाधी घ्यावा लागली. तिथं त्यांनी लिहिले अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. मी आवर्जून सांगायलो की बाबा भाषणानं ह्या देशात परिवर्तन होत नाही, कारण जगातले सर्वाधिक देव आपल्या देशात आहेत. देव, श्रद्धा, परंपरा, हिंदू धर्म संस्कृती अवश्य तिची जपवणूक करणं काळाची गरज आहे. फक्त अंधश्रद्धेला थारा देऊ नका. मर्याई नावाचा देव आहे, गरीबाच्या अंगात आले, गरीबाच्या अंगात आल्यावर ते बी डफडीवर बरोबर झुलायले, डडंग केलं की बाई आहा करायली. म्हणजे श्रद्धा असावी मात्र अंधश्रद्धा नाही, ही पण गोष्ट महत्वाची आहे. लिंबू भारल्यानं जर माणसं नीट झाले असते तर डॉक्टर डॉक्टर दवाखाना काय चालवायचा? ह्याही गोष्टी लक्षात घेणं गरजेचे आहे. म्हणजे जगातले सर्वाधिक देव आपल्या इथे आहेत, जगातले सर्वाधिक संत आपल्या इथे आहेत, जगातले सर्वाधिक प्रबोधनकार आपल्या इथे आहेत. म्हणजे मी आवर्जून विचारेल, जगातले सर्वाधिक देव कुठे आहेत? भारत देशामध्ये. जगातले सर्वाधिक संत कुठे आहेत? भारत देशामध्ये. जगातले सर्वाधिक प्रबोधनकार कुठे आहेत? भारत देशामध्ये. जगातले सर्वाधिक धर्म कुठे आहेत? भारत देशामध्ये. जगातले सर्वाधिक जास्त जाती कुठे आहेत? भारत देशामध्ये. जगातले सर्वाधिक पंथ कुठे आहेत? भारत देशामध्ये. जगातले सर्वाधिक क्रांतिकारक कुठे आहेत? भारत देशामध्ये. जगातील सर्वाधिक जास्त सामाजिक संघटना कुठे आहेत? भारत देशामध्ये. जगात प्रबोधनकार, कीर्तनकार, संत, महात्मे, साधू, क्रांतिकारक, विचारवंत, सामाजिक संघटना, समाज हे सर्व भारतामध्ये. तरी साला दलिंदर भारतामध्येच, धुरे करणारे भिकारचोट भारतात, गोरगरिबांना त्रास देणारे भारतात, गरिबाचा पैसा लुटणारे भारतात, गरिबीवर भाषण देऊन गरिबाचा कार्यक्रम करणारे भारतात, नोकरी लागल्यावर 1 लाख पगार असल्यावर पुन्हाही कार्यक्रम.
कोणाचा करणारे? गरीबाचा करणारे भारतात. शाळेची घंटी ऐकणारे भारतात. शाळेची हल्लेली फरची आपल्या गोठ्यावर नेऊन टाकणारे भारतात. शाळेचं हल्लेलं पत्तर ऐकणारे भिकारचोट भारतात. महाराजांचं आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार आपला आवाज आला पाहिजे.
हॅलो.